हॅलो, मी प्रदीप सोळुंके, कन्नड तालुक्यातील चिकलठाण या गावामध्ये आलेलो आहे. जरांगे पाटलाच्या नियोजन दौऱ्यासंदर्भात भेट दिली असता या गावामध्ये दुधाचं मोठं उत्पन्न आहे असं कळालं आणि मला उत्सुकता निर्माण झाली, म्हणून या गायीचा गोठा पाहण्यासाठी मी आलेलो आहे. या लॉकडाऊनच्या काळामध्ये बऱ्याच लोकांचं नुकसान झालं, पण या गावाला एक नवीन धंदा सापडला, तो म्हणजे हा दुग्ध व्यवसाय. अगदी पंजाबपासून सुद्धा गायी या गावामध्ये आणल्या जात आहेत. अगदी देश स्थलांतर केले जे तरुण पोर होते धंद्यासाठी, नोकरीसाठी, त्यांनी सुद्धा लॉकडाऊनच्या काळात आल्यानंतर या धंद्यामुळे त्यांनी आता गाव सोडायचं त्यांच्यावर वेळ नाहीये. अगदी इंजिनियर झालेले मुलं सुद्धा या गावामध्ये आता व्यवसायाकडे वळलेले आहेत. अनेक या पशु वैद्यकीय डॉक्टर इथं या गावामध्ये शिकून आता तयार होत आहेत. एक एक गाय 40-45 लिटर दूध गाय देते असं इथं कळालेलं आहे. अशा प्रकारचे गोठे इथं निर्माण केलेले आहेत. इथं जी मशीन आहे, या मशीननं रोज दूध काढलं जातं. शेण सुद्धा काढत नाहीत 6-6 महिने. इथं चारा टाकला जातो, म्हणजे सतत चारा सुद्धा टाकायची गरज नाही. इथं फॅन लावलेले, स्प्रिंकलर लावले, ते गाई धुवून निघतात. अशा प्रकारचे एक जोरदार नियोजन या गावामध्ये आहे. या गावाविषयी प्रतापरावजी काही थोडी माहिती देतील. कोण कोण देते एक जण? तुम्ही सुरू करा. कोणी?
आमच्या गावामध्ये पूर्वीपासून तसा दुग्ध व्यवसाय सुरूच आहे, परंतु मध्यंतरीच्या कोरोनाच्या काळामध्ये जे नोकऱ्यावर जी संक्रांत आली आणि त्यातून जे तरुण वर्ग गावाकडे आला, तर त्यांनी इतर गोष्टीच्या मागं न लागता आपला पारंपरिक दुग्ध व्यवसाय स्वीकारला आणि चांगली एक प्रगती त्या दुग्ध व्यवसायात केली. आज मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या चिकलठाण गावामधून रोज निशीला 15,000 लिटर दुधाचं कलेक्शन या गावातून देशासाठी होतं आणि निश्चितच भविष्यामध्ये अजून यात सुधारणा होऊन चांगल्या पद्धतीची वाढ होईल, यात शंका नाही. धन्यवाद.
वा वा. सर, आपलं नाव सांगा.
डॉक्टर किरण चव्हाण.
बोला डॉक्टर साहेब, काय तुमचं या व्यवसायाविषयी मत?
नवीन पोरं सगळे या व्यवसायात आल्यापासून गावाची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि नवीन पोराला रोजगार सगळ्यात चांगला जबरदस्त उपलब्ध झाला आणि रोजच्या रोज चलन अपडेट असल्यामुळे सगळ्यांना हातात पैसा खेळत असल्यामुळे मार्केटमध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे व्यवस्थित जम बसला.
वा वा. अजून तुम्ही बोलता काही?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा चव्हाण. आपलं चॅनल आहे, युट्यूब चॅनल आहे Devgiri डेअरी Farming म्हणून.
काय नाव? Devgiri?
Devgiri dairy farming.
Okay.
तर आपण जे गोट्याची सर्व काही माहिती वगैरे टाकलेली आहे आणि प्लस आपण जे या गायची मिल्किंग केलेली आहे, 45 लिटर मिल्किंग केलेली आहे. सकाळ आणि संध्याकाळ 24 घंट्यामध्ये मिल्किंग केलेली आहे डॉक्टरच्या गोट्यावरती. तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. सर्व काही डिटेल टू डिटेल दिलेलं आहे व्हिडिओमध्ये आणि अजून एक व्हिडिओ आम्हाला करायचा आहे गोट्यावर.
Very good, very good. तर तरुण मित्रांनो, शेतकरी जे आहेत त्यांना माझं आव्हान आहे की आपल्या परत अनेक व्यवसाय असतात. आपण स्थलांतर करण्यापेक्षा गावातच अशा प्रकारचे काही उद्योगधंदे करता येतील का, ज्याला कोणाला प्रत्यक्ष येऊन इथे यायचंय, चिकलठाण नावाचं गाव आहे, एक प्रसिद्ध गाव आहे कन्नड तालुक्यातलं. या गावाला येऊन प्रत्यक्ष आपण भेट द्यावी. अगदी पंजाबपासून हे गाई आणतायत, 1.5-1.5 लाखाची एक एक गाय आहे आणि फार मोठं उत्पन्नाचं साधन या गावानं निर्माण केलेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांना जर अशा प्रकारचा जोडधंदा मिळाला तर कोणालाही आत्महत्या करायची वेळ येणार नाही आणि देशधडीला लागायची वेळ येणार नाही असं मला वाटतं. या गावाचं अजून एक वैशिष्ट्य, या गावामध्ये जिल्हा परिषदची शाळा आहे 12वीपर्यंत, ही एक अजून या गावाचं वैशिष्ट्य आहे. इथं अद्रकाचंही जबरदस्त पीक घेतलं जातं. अशा प्रकारचे प्रगतीच्या पथावर असलेल्या गावाला आपण अवश्य भेट द्या अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.